नमस्कार, मी Priyanka -Chandale. कथासंग्रह-धिंड. लेखक-शंकर पाटील. कथा-येणार येणार. झडीचा पाऊस सारखा लागून राहिला होता. बाहेर तोंड काढवत नव्हतं. रानातली कामंही बंदच होती. तशी कामंही काही राहिलीच नव्हती. पेरण्या होऊन गेल्या होत्या आणि सुगीला अजून अवकाश होता. असे हे पावसाळ्याचे दिवस होते आणि म्हारा पोरांची आपदा उडाली होती. ज्याला त्याला पोटाची भ्रांत पडली होती. उपाशी पोटाने दिवस काढायची पाळी आली होती. मोलमजुरी करून पोट भरावं तर कामही कुठं मिळत नव्हतं. सुगी केव्हा येईल तेव्हा येईल, पण सध्याचे दिवस कसे काढायचे, जीव कसा जगवायचा हाच प्रश्न होता. अन्नपाण्यावाचून तटाटा मरायची पाळी आली होती. महारवाड्यातल्या तक्क्यात बसल्या बसल्या हाच प्रश्न चालला होता. चार तरुण पोरं जमली होती आणि आपापसात हेच बोलत होती. पोट बाहेर काढण्याचा काही मार्ग सुचतो का हे बघत होती. उद्योगाच्या गोष्टी निघाल्या होत्या, पण काही उद्योगच दिसत नव्हता. बाहेर धुवाधार पाऊस पडत होता. आभाळ काळवंडून आलं होतं. डोळ्यापुढं सगळा अंधारच दिसत होता. अशा वेळी आभाळी गेलेल्या पोटावर एक चापटी मारून संदीपान म्हणाला, गड्यांनू, पोट भरायची काहीतरी शक्कल काढा. झिंज्या खाजवत बसलेला धाकूबा निराशेने डोळे झाकून बोलला, पोटाला बिबा घालावा तर त्यालाबी पैसा पडतोय दिसच वंगाळाला. एका लंगोटीनिशी बसलेला देवजी वाकळ अंगावर घेत म्हणाला, काय इचार करतासा मर्दानू, कुपाचं काटं आणून घाला की पोटात. भिंतीला टांगलेल्या ढोलचीकडं बघून ईश्वरा म्हणाला, आयला फडबी कुठं हुबान राहेना. संदीपान, धाकूबा, देवजी, ईश्वरा ही अशीच बोलत राहिली. तसा किसना त्यांना गप्प करीत म्हणाला, अरं ह्या वाळ्या बोलण्यानं काय आपलं पोट भरणार हाय का? ते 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 चऱ्हाटं का वळतासा उगच? आपलं रिकामं पोट दोन्ही हातांनी दाबीत धाकूबा म्हणाला, दुसरं बोलणं सुचाय नगो होय किसन्या? अरं हे काय सुचू देतंय होय दुसरं काय? धाकूबाला सारीच साथ देऊ लागली. आपापली रडगाणी बोलून दाखवू लागली. तसा किसना म्हणाला, अरं हे रडगाणं गाऊन काय उपयोग हाय? ते काय एक दिसाचं हाय होय? पर लेकानू, कायतरी इचार करून तोडगा काढा की रं ह्यावर. तोडगा काढा हे खरं, पण काढायचा कसा? गावात कामच नव्हतं तर काम मिळणार कुठली? त्यात पाऊस एकसारखा लागून राहिला होता. खोपटात राहायची पंचाईत झाली होती. गोरगरिबांना मोठे कठीण दिवस आले होते. बोलणं होता होता किसना म्हणाला, आपला बन्सीच काय शक्कल काढील ते काढील. होय बन्सी, कायतरी मार्ग दाव की गा. सगळीच बोलायची थांबली आणि बन्सीकडे बघू लागली. बन्सी शहरगावात राहून आलेला होता. चार बुकं शिकलेला होता. 5 वर्षात त्यानं 10 धंदे पालथे घातले होते. पेरलं की उगवावं असं त्याचं डोकं होतं. सगळे आशेनं त्याच्याकडे बघू लागले. तसं त्याला काही मार्ग दाखवणं भाग होतंच. आपल्या ओठावरचा हिटलर कट दोन्ही बोटांनी चाचपून तो म्हणाला, साऱ्या समाजालाच काय मिळेल अशी कायतरी इद्या काढाय पायजे गड्यांनो. मग ह्यात काय तू सांगितलंस? असं म्हणून कानावर आलेल्या झिंज्या मागं सारीत धाकूबा म्हणाला, मग काढ की कायतरी इद्या तूच. बन्सीनं मन लावून विचार केला. तीन तीनदा कपाळाला आठ्या पाडून आणि कानात एक बोट घालून तो म्हणाला, मी सांगतो असं वागणार? त्याच्या या प्रश्नासरशी सगळी कानं झाडून हुशार झाली आणि होकारार्थी मान हलवून पुढं ऐकू लागली. एकाला काम मिळून उपेग न्हाई. ते व्हय की. साऱ्यांच्याच चुली चालल्या पायजेत. अगा निदान आज रोजी थांबल्याला गाडा तरी सुरू होऊ द्या ना. बन्सी म्हणाला. मग ते माझ्याकडं लागलं. सगळ्यांनाच हुरूप आला. लांब बसलेली पोरं उठून बन्सीजवळ आली. त्यांच्याभोवती कोंडाळं करून बसली. किसना जरा वाट बघून म्हणाला, कसं काय सगळ्यास्नी काम मिळवून देणार? बन्सी काही न बोलता पुन्हा आपल्याशीच विचार करीत बसला. तसा धाकूबा भाबडेपणाने म्हणाला, काय फॅक्टरी बिक्टरी काढायचा इच्चार हाय तुझा? आरं मग धाकूबा, आपण हिथं तक्क्यात माशा मारत कशाला बसलो असतो? मग सगळ्यास्नी काम मिळवून देणार कसा? पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यासाठी घोड्यावर स्वार झाल्याप्रमाणे तो रुबाबात बोलला. ह्यालाच इद्या म्हणायची. बन्सीच्या डोक्यातनं काहीतरी निघालं होतं. त्या बहाद्दराला काही ना काही कळ सापडली होती. सारीच अंग झाडून त्याच्या तोंडाकडं आशेनं बघू लागली. तसं त्यानं विचारलं, गेल्या 4-8 दिवसातला पेपर कोणी वाचलाय का रं? वाचाय आलं तर वाचणार, पर दुसऱ्यानं वाचल्यानं तर कुणी ऐकल का नाही? एकानं विचारलं. पर का गा, आजकाल काय चाललंय बरं जगात? धाकूबा म्हणाला, अगं आपल्या म्हारुड्यात काय चाललंय ह्याचा पत्ता नसतोय आणि जगाची बातमी काय सांगावी गा आम्ही? त्याला गप्प करून किसना म्हणाला, मी सांगतो बन्सी. मग तो जगाच्या बातम्या सांगू लागला. पुढाऱ्यांची भाषणं चालल्यात, राजकारण चाललंय, हेच की, आणि काय असणार? हे सगळं निरुपयोगी ठरवून बन्सी म्हणाला, तसं नव्हं गा, एखादी इशेष गोष्ट काय घडलीया का? केव्हातरी दैनिक वाचणारा किसना डोकं खाजवून म्हणाला, इशेष म्हणतोस होय? परवाला एक बातमी आली बाबा.
कुठं लांब तिकडं एका बाईला कोणच्या दवाखान्यात एकदम चार पोरं झाली म्हणं. बन्सी कपाळाला आठ्या घालून म्हणाला. मग त्या पोरांची उसाभर करायला जाणार हायसा का तुम्ही? मग कोनची इशेष गोष्ट? अगा आपल्या पंचक्रोशीतली काय बातमी सांग की. असं व्हय? असं म्हणून किसनानं पुन्हा विचार केला. तो म्हणाला. गेल्या आठवड्यात कुठल्या बाईनं आपल्या दादल्याचाच खून पाडला म्हणं. आरं असलं काय सांगतोस? सामाजिक घटना सांग एखादी. हे सामाजिक नाही तर काय? अशी शंका त्यानं विचारली आणि बन्सीनं त्याला लगोलग उत्तर दिलं. हे शारीरिक झालं. आपल्याला सामाजिक घटना पायजे गा. मग भाषणं हैतच की पुढाऱ्यांची. ते राजकीय झालं किसनराव. असं व्हय? मग सामाजिक आणि काय गा तेच तर इचारतोय मी. तेच तर विचारतोय मी. कुणालाच एखादी शानदार सामाजिक घटना काही आठवेनाशी झाली. सगळ्यांनी आठवण्याचा प्रयत्न केला आणि सगळे दमल्यावर बन्सी म्हणाला. आपल्या आसपास दरोडा-बिरोडा काय पडल्याची आवाई कानावर आली नाही का? किसना लगेच म्हणाला. तर गेल्या 4 दिसात तीन दरोडे पडलं की. दरोड्याचं नाव काढताच सारी मंडळी घाबरी झाली. हा गडी दरोड्याकडे का झुकला असं वाटून धाकूबाने खुलासा केला. विचारला. काय गा, दरोडा घालायला जायाचं म्हणतोस का काय? उलट बन्सी म्हणाला. अंगात जीव हाय का तुझ्या? दरोडा घालाय कशाला जातोस? तेच म्हणतो, नाहीतर अंगातली हायत ती हाडंबी दानाला जायची. अरं पर दरोडा घालायचा म्हणतोय कोण? मग चालू द्या पुढं. असं म्हणून हबकलेला धाकूबा पुन्हा धीर येऊन शांत बसून राहिला. तसं बन्सीनं विचारलं. आपल्या गावात सावकार किती? मघाशी दरोडा आणि आता सावकार म्हणताच पुन्हा धाकूबाची छाती खालीवर होऊ लागली. धाकूबा एकटाच हबकून गेला असं नव्हे, तर साऱ्यांचीच हबेलंडी उडून गेली. जो तो कावराबावरा होऊन बन्सीच्या तोंडाकडं बघू लागला. ह्या सगळ्यांचे चिंतामग्न चेहरे न्याहाळून बन्सी हसून म्हणाला. आरं घाबराया काय झालं? आपुन काय चोरी करायची नाही का दरोडा घालायचा नाही? मग सावकाराची नावं काय करायची? ह्यालाच तर डोसकं म्हणायचं. ह्यात तर खरी इद्या हाय. दरोडा घालायचा नाही व्हय? दरोडा नाही, चोरी नाही, ह्यातलं काय नाही का? मग सावकाराची चौकशी कशाला? ते काय करायचं तुम्हाला? चावडी सावरायला सांगितल्यावर अमलदार कोण येणार हे घेऊन तुम्हाला काय करायचं? इचारतो त्या प्रश्नाचे उत्तर द्या. द्या की गा. बन्सीचं म्हणणं पटून किसना म्हणाला. सांगा की सावकारांची नावं. सांगा की कोण कोण सावकार हाय ते. सावकार काय? असं म्हणून धाकूबा नाव सांगता सांगताच पुन्हा तोंड झाकून गप्प बसला. नावं तरी आपल्या तोंडाने का सांगा असा निर्मळ विचार करून तो लांब झाला. धाकूबाने अंग काढल्यासारखं केलं तसा ईश्वरा म्हणाला.
नाव सांगाय काय भ्या वाटतंय होय? कर नाय त्याला डर कशाची? मी सांगतो. आपल्या गावात सावकार दोनच. बडा सावकार कोण? बडा म्हटला तर मग भूपाल मगदूमच एक. गावच्या मानाने मगदूम हा मोठाच सावकार होता. भूपाल मगदूम म्हणजे 10-20 हजारांचं उत्पन्न असलेली बडी असामी होती. निम्मं गाव त्याच्या कर्जात होतं. अनेकांची शेतीभाती त्याच्याकडं गहाण पडली होती. त्याला गावचा बडा सावकार मानायला काहीच हरकत नव्हती. ह्या सावकाराचं नाव कळल्यावर बन्सी हळू आवाजात म्हणाला, आपल्या आसपास तर दरोडा पडाय लागलाय. होय, ठिकठिकाणी पडाय लागलाय. मग आपून असं करू. असं म्हणून तो घोटाळला तशी सगळ्यांचीच पाचावर धारण बसली. किसनानं निदान तोंड उघडून धीरानं विचारलं. काय करू या म्हणतोस? पर सगळी तयार हायसा का? सगळ्यासनीच चार रोज काम मिळल बघा. अखेर चोरी दरोडा ह्यातलं काही काम नाही याची खात्री करून घेऊन सगळेच बन्सी म्हणेल ते करायला तयार झाले. बन्सीनं पुन्हा पुन्हा विचारून घेतलं आणि त्यातली एक गोष्ट कुठं फुटता कामा नये असं बजावून तो हळू आवाजात म्हणाला, आपून असं करायचं बरं का. कसं म्हणतोस? बाहेर पाऊस कोसळत होता. अंधारही पडला होता. ह्या चार-सहा मंडळींशिवाय तिथं परकं माणूस असं कोणी नव्हतं. तरीपण आजूबाजूला बघून आणि कंदिलाची वात कमी करून तो म्हणाला, कुठं फोडायचं नाही बरं का. छे छे, आपल्याच गळ्यावरनं कोण सुरी फिरवल होय? बन्सीला धीर आला. सगळ्यांची तोंडं उत्सुक उत्सुक बघून तो सांगू लागला, आपल्या आसपास दरोडं पडाय लागल्यात. ह्याच गोष्टीचा फायदा घ्यायचा. पुन्हा सगळ्यांची नरडी वाळून गेली. पोटात गोळा उठला. त्यांच्या मुद्रेवरचे भाव बघून बन्सीने धीर दिला, काय घाबरू नका. आपण दरोडा घालायचा नाही. तर मग करायचं तरी काय? सगळ्यांनी कान टवकारले. माना पुढं झुकवल्या. तसा बन्सी म्हणाला. आपून एक खोटी चिठ्ठी लावायची. कुठं लावायची? सावकाराच्या दारावर. डकवायची गा. काय म्हणून? नुसतं लिवायचं, येणार येणार. आणि काय एक फसक्लास फरशी कुऱ्हाड काढायची. कुठली कुठली न्हवं, कागदावर काढायची रं. विषय ओळखून किसना म्हणाला, अगा फरशी म्हणजे एक दरोड्याचं चिन्हच झालं. अस्सं. मग सावकार घाबरल का नाही? होय, सारीच म्हणाली. घाबरलं तर? घाबरणं साहजिकच होतं. आधीच आसपास दरोडे पडत होते. आज ह्या गावात पडला, उद्या त्या गावात धाड आली. अमक्या सावकाराचा पायच काढला, तमक्याच्या भिकबाळीसाठी कान कापला, तर कुणाची अंगठीपायी बोटच छाटली, अशा हकीकती कानावर येत होत्या.
असा काळ मोठा चमत्कारिक आला असताना सावकाराच्या पोटात भीती पडणं साहजिक होतं. चार पैसे बाळगून असणाऱ्या माणसाला भीती घालणं अगदी सोपं झालं होतं. ह्या एकंदर गोष्टीचं वर्णन करून बन्सी म्हणाला, अशी जर चिठ्ठी आपण त्याच्या दाराला लावली तर काय होईल? काय होणार? फार घाबरगुंडी होईल की सावकाराची. होईल का नाही? होणार तर. बन्सीनं पुन्हा खुलासा केला. नुसतं लिवायचं, येणार येणार आणि एका अंगाला फरशी काढायची. हे सगळं खरं, पण हे कशासाठी असं करायचं ह्याचा बोध न होऊन धाकूबा बोलला, अगा पर असं का भ्या घालायचं? हाच विचार आणखी दोघा तिघांच्या मनात येऊन तेही विचारू लागले. होय, हे सगळं खरं, पर सावकाराला भ्या घालून त्यात आपला फायदा काय? आपण काय साधणार? बन्सीनं त्याच्या अज्ञानाची कीव करून सांगितलं. एवढं कसं तुमच्या डोसक्यात शिरना? टाळकी हैत का बेलफळं रं तुमची? काय झालं गा? काय झालं काय? दरोडा पडणार म्हटल्यावर सावकाराचं रक्षण करायचं काम आम्हाकडंच येणार की. गोष्ट चटकन पटवून किसना म्हणाला, होय की. मागं अशी आवई आली तव्हा म्हारपोरं ह्याच मगदुमाच्या वाड्यात मुक्काम देऊन होती की. आलं का डोक्यात धाकूबा? धाकूबाबरोबर सगळ्यांनाच त्या जुन्या गोष्टीची आठवण झाली. 10 वर्षामागं एकदा अशीच आवई उठली होती तेव्हा झाडूनं सारा महारवाडा सावकाराच्या वाड्यात झोपायला जात होता. भाकरी खाऊन तिथंच झोपत होता. ह्या गोष्टीची आठवण होऊन धाकूबाच्या तोंडाला पाणी सुटलं. ओठावरून जीभ फिरवून तो म्हणाला, होय, करा असं काय तरी, पोट बाहीर पडल. आज पोटाला भाकरी तुकडा मिळाला तर आणि काय पाहिजे गा? दुसरं काय मागतो आम्ही तरी? भाकरीच मागतो की. मग ती नक्की मिळेल. मिळायलाच पाहिजे. जाती कुठं? असं म्हणून बन्सीनं विचारलं, मग काय, करायचं का असं? एवढी नामी संधी कोण दवडणार? नुसती भीती घालून जर आपण आज पोटाला मिळणार होतं तर अनायास अशी चालून आलेली संधी दवडायचा मूर्खपणा कोण करणार? सगळ्यांनीच माना हलवून कबुली दिली. तरी एकाने शंका काढलीच. आपण हे करतो खरं, पण काय तरी अंगावर येणार नाही व्हय? अंगावर काय येतंय? सारं मोगमच ठेवायचं गा. आणि कुणी चाडीचुगली केली तर? अगा पर चाडीचुगली करायला आपण ह्यातलं काय बाहीर फोडणार हाय का? ते झालं खरं, मग भ्याचं काय कारण? आपण नामानिराळं व्हायचं, पर चिठ्ठी लावायची कशी? कुणी चिठ्ठी लावतानाच धरलं तर काय करायचं? अशी एक शंका ईश्वरानं काढली. पण बन्सी त्यावर खुलासा करीत म्हणाला, खुळा का शाणा रं तू? कोण नाही ते बघून मध्यंरात्री आपली गुमान चिठ्ठी डकवून यायची. त्यात काय अवघड?
हो तर, मी करीन ते काम. तुम्हाला का भ्या त्याचं? खुद्द बन्सीच चिठ्ठी लावणार असं म्हटल्यावर मग बाकीच्यांना भिण्याचं काही कारण नव्हतं. बरं, सगळेच अंगठेबहाद्दर असल्यामुळं ती लिहिण्याची पाळीही दुसऱ्या कोणावर येणार नव्हती. सारं बन्सीनंच करायचं होतं आणि बाकीचे फक्त फायद्याचे धनी होणार होते. नुसतं बघून घास गिळायला काही अवघड नव्हतं. सगळ्यांनी आपला पाठिंबा तसा दिला. एकाने बाहेर जाऊन कागद आणला. दौत टाक पैदा करून बन्सी कंदिलाच्या उजेडात मोठी मोठी अक्षरं लिहू लागला. हस्ताक्षर ओळखू नये म्हणून मुद्दाम वाकडंतिकडं लिहू लागला. येणार येणार, एक आठवड्यात येणार असं म्हणून त्यानं सगळ्यांनाच सामील करून घेत विचारलं, पुरं का एवढं? धाकूबानं उलट प्रश्न केला, फरशी काढली का? ती किसना काढल असं म्हणून दौत टाक आणि कागद किसनाच्या हवाली करून बन्सी स्वस्थ बसून राहिला. किसनाला फरशी काढणं भाग होतं, कारण मैलाचे दगड रंगवण्यापासून लग्नातल्या बहुल्यावर आणि तुळशीकट्ट्यावर कलाकुसर करण्याचा त्याचा अनुभव मोठा होता. तक्क्यातल्या भिंतीवर देवादिकांची चित्रं त्यानेच काढली होती. तेव्हा फरशीचं चित्र काढणं त्याला भागच होतं. तोही न रडता पुढं झुकला आणि त्या कागदाच्या एका अंगावर दांड्यासकट फरशी काढून त्याने सगळ्यांना अभिप्राय विचारला. असू द्या नव्हं असं? सगळ्यांनी माना डोलावल्या, पण बन्सीनं नीट पराखून विचारलं, फरशी झकास काढली रं, पर ती फुलं कशाला काढलीस भोवती फर? ते पेंटिंग हाय बन्सी. कोनचंबी चित्र काढताना गोड दिसलं असं काढाय नगो? ते झालं रं, पर फुलांची काय गरज होती? आरं ती बॉर्डर हाय बन्सी. सदऱ्याला जसा गळा तशी चित्राला बॉर्डर लागती. एकूण चित्र काढून झालं. दारावर चिकटवायची चिठ्ठी तयार झाली तसा बन्सी त्या कागदाची चिठ्ठी करून खिशात ठेवत म्हणाला, आज रातची गस्त येऊन गेली म्हणजे गुमान जाऊन दारावर लावून येतो. तुम्ही पडा आता गप्प. रात्र पुष्कळ झाली होती. बोलणंही संपलं होतं. आपापल्या मनाशीच विचार करीत जो तो बसला होता. बसून राहण्याऐवजी आडवं व्हायला काहीच हरकत नव्हती. बन्सी पडा असं म्हणताच हळूहळू सगळेच लांबडे होऊ लागले. काही जण पडल्या पडल्या कुजबुजू लागले आणि बोलता बोलता घोरू लागले. उद्यापरवापासून निदान एक वेळच्या भाकरीचा प्रश्न मिटणार होता. आता घोरायला हरकत नव्हती. पहाटेचा कोंबडा आरवायलाच सारे जागे होऊन विचारू लागले, चिठ्ठी लावली का? चिठ्ठी लावली होती असं कळल्यावर जसं समाधान वाटलं तशी भीतीही वाटू लागली. थोडी हुरहुर वाटणं साहजिकच होतं. कोणीतरी नवी गोष्ट करताना असं वाटतंच. त्याला एवढं भ्यायचं काय असा मनाशी टाळा घालून त्याने जीव घट्ट केला. दिवस उजाडताच महारमंडळी गावातून फिरू लागली. इथं बस, तिथं बस असं करून अदमास घेऊ लागली. दुपारपर्यंत या कानाची गोष्ट त्या कानाला जात जात साऱ्या गावभर डंका झाला. येणार येणार ही आवई गावभर उठली आणि तिसऱ्या प्रहरी तिसऱ्या प्रहरी बरोबरीची पोरं येऊन बन्सी मगदुमाच्या वाड्यावर आला. भूपालअण्णा विचारातच पडले होते. कसं करावं, काय करावं हाच वेध त्यांना लागला होता. बापडा त्या चिठ्ठीने भ्याला होता. महार मंडळी घोळक्याने येऊन दारात बसली तरी त्याला काही बोलणं सुचेनासं झालं. तसा बन्सीच हातात खडे घोळवत घोळवत म्हणाला, काय अण्णा, गावात काय लोक निराळच बोलाय लागल्यात. काय येणार येणार म्हणून कागूद आलाय म्हण तुम्हाला. वर मान करून भूपालअण्णा म्हणाला, कागूद येतोय कुठला? काल रात्री दारावर लावून गेल्यात गा. दाराकडं बघत बन्सीने विचारलं, कुठं हाय मग त्यो? कुठं म्हणून काय इचारतोस? अजून पतूर दारावरच कशाला ठेवू रं? असंच बोलणं झालं. धरून आणल्याप्रमाणे बाकीची मंडळी खाली मान घालून बसून राहिली. जणू सावकारावरचं संकट त्यांच्यावरच आलं होतं. जीवाला चटका लागल्यासारखी सारी बसून राहिली होती. हे बघून भूपालअण्णालाही जरा बरंच वाटलं. धीरही आला. मनातली भीती बोलून दाखवून तो म्हणाला, आपल्या आसपास बी दरोडा पडाय लागल्यात आणि आता ही चिठ्ठी लागल्यावर गावात राहायचं कसं? धाकूबा कसाबसा म्हणाला, तर भ्याच पडलं की पोटात. किसना बसल्या जागेसनं जरा पुढं सरकत बोलला, आरं पर गाव सोडून भागल होय? मग ह्यात आपलं पाणी काय राहिलं? अण्णा, गाव सोडून कुठं जायाचं न्हाई. अरं पर गावात राहायचं कसं? कसं म्हणून इचारायला आम्ही हाय की जी. हाच धागा हातात धरून बन्सी म्हणाला, अण्णा, आम्ही एवढी म्हारं जित्ती असताना तुमच्या घरावर दरोडा येईल कसा? अरं त्याला तर तुम्ही काय करणार? आला तर तुम्ही काय करणार? काय करणार नाही जी. तुमच्या केसाला जरी तरी आम्ही धक्का लावू देऊ का? दुसऱ्यानं सूर ओरडला, अण्णा, काय झालंच तर अगोदर आमचं मुडदं पडत्याल अन मग. बन्सी ख्यास करून मारून बोलला, आयला खुळापीर हैस का रं तू लेका? मुडद्याची भाषा कशाला करतोस? नाही सांगितलं गा एक आपलं. काय बोलाय कळतं का तुला? काय झालं? काय झालं काय? अरे 20-25 जण आम्ही इथं पडून राहिल्यावर कोण बाजीराव इथं येणार हाय मुडदा पाडायला? घोळून घोळून आपला मुद्दा त्याने सावकाराच्या डोक्यात कोंबला. भूपालअण्णांनी विचारलं, याल का रं सारी झोपायला वाड्यात? तर आम्ही हायच की, असं म्हणून बन्सीनं खडा टाकला. रोज रातच्याला सारी वाड्यावर येऊ लागली. हितच भाकर तुकडा खाऊ आणि राखण करू. किसनानं दुसरा खडा टाकला. तुकड्याच्या आशेनं सारा महारवाडा लोटलच की जी. अखेर सगळ्या महार मंडळींनी रोज 8 दिवस सावकाराच्या वाड्यावर झोपायला यायचं ठरलं. बसल्या बैठकीला काम फत्ते झालं. बन्सीची वाहवा करावी तेवढी थोडी वाटू लागली. डोकं असावं तर असं, असा उद्गार निघू लागला. सगळ्या महारांना दिवस केव्हा मावळेल असं होऊन गेलं. दुपारपासून ते दिवस बुडायची वाट बघू लागले. संध्याकाळी सावकाराच्या घरात भाकरी खायची ह्या आशेवर सर्वजण उपाशीपोटी आनंदात बसून राहिले. दिवस मावळता मावळता सारे एका जागी गोळा झाले आणि मावळणाच्या सूर्याकडे बघून म्हणू लागले, अरे दिस मावळला की, चला जाऊ. अरे जरा अंधार तर पडू द्या, नुसतं जेवायला गेल्यागत जाऊन कसं भागल र? पोटात खळगा पडलाय कशाचा, अंधार येऊन बसला खुळ्यानो, चला जाऊ हळूहळू. होय, तिथं जावीस्तोवर अंधार होईलच की. अंधार पडायच्या आतच हातात घंगाळ आणि तांब्या घेऊन 20-25 जण भूपालअण्णाच्या वाड्यात शिरून आतल्या चौकात मांडीला मांडी लावून बसले. असेच 8 दिवस मजेत गेले. परमेश्वराने पोटात अन्न साठवण्याची काही व्यवस्था केली असती तर निदान एक वर्षाची तरी बेगमी प्रत्येकाने करून ठेवलीच असती. 8 दिवस लोकांनी भरपूर खाऊन घेतलं आणि पोराबाळांसाठी अन्न फडक्यात बांधून घरी नेलं. 8 दिवसात बाकीचं गाव हादरलं. पण महार मंडळी टुमटुमीत दिसू लागली. आठवडा गेला, पंधरवाडा गेला. रोज एवढी माणसं पोसणं सावकारालाही परवडणारं नव्हतं. येणार येणार ते येतही नव्हते. तो एक वायबारच ठरला आणि त्यातली हवा निघून गेल्यावर भूपालअण्णांनी हे अन्नछत्र एकाएकी बंद करून टाकलं. पुन्हा पंचाईत झाली. बोलून चालून पोटाचा प्रश्न होता, तो काय स्वस्थ बसू देणार? कसे तरी 2 दिवस गेले आणि पुन्हा तक्क्यात बैठक भरली. एक प्रयोग यशस्वी झाल्यामुळं धाकूबासकट सगळ्यांनाच जोर आला होता. सगळ्यांच्या विचाराने पुन्हा दुसरी चिठ्ठी लावायची ठरवून बन्सीने कागद घेतला. लिहायला दौत घेतला तसा धाकूबा म्हणाला, चांगली मोठी मोठी अक्षरं लिवा. ईश्वरा बोलला, ही ती अक्षरं राहू द्यात, खरं कुऱ्हाड मोठी काढा, बघितल्याबरोबर भ्या वाटाय पाहिजे. येणार येणार असं लिहून झाल्यावर कागद चित्रासाठी किसनच्या हातात आला. त्याने पहिल्यापेक्षा मोठी कुऱ्हाड काढली. फुलं बिलं काढून छान नक्षीकाम केलं. त्या नादात तो भलताच घोडचूक करीत होता. ती ध्यानात येऊन बन्सी त्याच्या कानाला धरून म्हणाला, लेका काय करतोस? फास लावतोस काय गळ्याला आमच्या? काय झालं गा? काय झालं पेंटर किसनराव? कशाला लिहितोस त्यावर? तीनदा जीभ चावून किसना त्या सहीकडे बघत म्हणाला. नुसत्या कल्पनेनेच त्याला घाम फुटला. घाईघाईने त्याने पेंटर किसनराव ही अक्षरं शाईने चांगली खोडून टाकली. सगळी नक्षीसुद्धा शाईने खरबडून टाकली. चिठ्ठी तयार झाली. मागच्याप्रमाणे मंडळी दिवस उजळताच गावात फिरू लागली. येणार येणार.
अशी पुन्हा अवाई आलीच असं आपल्याच तोंडानी सांगू लागली. ठरल्याप्रमाणं तिसऱ्या प्रहरी पहिल्यापेक्षा दुप्पट संख्येनं महार मंडळी सावकाराच्या वाड्यावर आली. तक्क्याला टेकून बसलेला भूपालअण्णा गोळा होऊन आलेल्या सर्वांना उद्देशून म्हणाला, या या, आत येऊन बसा की चौकात. बाहेर का राहिलाय? सारी आत येऊन चौकात बसली. आशेनं सावकाराच्या तोंडाकडं बघू लागली. तसा भूपालअण्णा वर मान करून म्हणाला, का गोळा होऊन आलाय रं? काय न्हाई असं म्हणत धाकूबा म्हणाला, काय पुन्हा येणार येणार असं कळतंय? त्याचं बोलणं पुरं व्हायच्या आत भूपालअण्णा ताडकन बोलला, होय, येणार हायत. आज तालुक्याला रिपोर्ट गेलाय. सांच्यापातूर येईल. भूपालअण्णाचा सूर जरा निराळा दिसला. तसे सर्वजण कडबडले. एकमेकांच्या तोंडाकडं बघू लागले आणि सावकार हसून म्हणाला, येणार येणार, जरा थांबा. फौजदार आणि पोलीसच गावात येणार हायत. धन्यवाद.